I News.
लाड शाखीय वाणी समाज कर्तृत्व आणि दातृत्वाने मोठा असून आपल्या व्यवसायातील प्रामाणिकता, सामाजिक बांधिलकी जपणे हीच खरी समाजाची ओळख असून येणाऱ्या काळात समाज विकासासाठी आपण सर्वतोपरी मदत करणार असल्याचे आमदार दिलीप बोरसे यांनी सांगितले. ते डांग सौंदाणे येथे समाजाच्या वतीने आयोजित सत्कार समारंभाप्रसंगी बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त मुख्याध्यापक विठ्ठल चिंचोरे हे होते. लाड शाखीय वाणी समाज मंगल कार्यालयाच्या प्रांगणात समाजाच्या वतीने आमदार दिलीप बोरसे यांचा नागरी सन्मान, नूतन पदाधिकारी पदग्रहण, समाजभूषण पुरस्कार व विद्यार्थी गुणगौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून satana बाजार समितीचे संचालक ज्येष्ठ नेते श्रीधर कोठावदे, समको बँकेचे संचालक य- satana मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेचे संचालक जयवंत येवला, सचिन कोठावदे, कैलास येवला, रुपाली कोठावदे, कल्पना येवला, प्रवीण बागड, राजेंद्र येवला, डॉक्टर व्ही के येवलकर, कळवण बँकेचे माजी चेअरमन गजानन सोनजे, योगेश महाजन, संजय मालपुरे, चंद्रकांत कोठावदे, विलास शिरोरे, रुपेश कोठावदे उपस्थित होते. यावेळी समाजाच्या वतीने देण्यात येणारा समाजभूषण पुरस्कार नाशिक जिल्हा परिषदेचे कार्यकारी अभियंता पंकज कुमार मेतकर, ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे उपअभियंता विनोद पाटकर, नाशिक सन्मित्रचे विश्वस्त गिरीश महाजन, भाजपा प्रदेश युवा मोर्चाचे सचिव भावेश कोठावदे यांना आमदार दिलीप बोरसे यांच्या हस्ते पुरस्कार देण्यात आला. यावेळी समाज बांधवांनी आपल्या भाषणात समाज एकजुटीची गरज का आहे, सामाजिक बांधिलकी जपत समाजाने समाजाला पुढे का नेले पाहिजे याचे विविध दाखले देत समाजभूषण असलेल्या सर्व मान्यवरांचे अभिनंदन केले. कार्यक्रमाप्रसंगी रुपाली कोठावदे, सचिन कोठावदे, विलास शिरोरे, भावेश कोठावदे, जयश्री केले, वैशाली चिंचोरे यांची भाषणे झाली. तर नूतन विश्वस्त अध्यक्ष तुकाराम चिंचोरे, अध्यक्ष कैलास केले, युवा मंच अध्यक्ष भूषण भदाने यांचा सत्कार यावेळी आमदार दिलीप बोरसे यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक निलेश गौतम यांनी केले तर सूत्रसंचालन राजेंद्र अमृतकर यांनी केले. आभार मुरलीधर मुसळे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी उपाध्यक्ष मनोज बधान, सागर चिंचोरे, अमोल अमृतकार, किशोर चिंचोरे, तेजस चिंचोरे, हर्षल चिंचोरे, अमोल बाविस्कर, निंबा केले, हरी केले, बापू गौतम, पंकज बधान, अशोक गौतम, योगेश चिंचोरे, तुषार चिंचोरे, शुभम चिंचोरे, उमेश चिंचोरे, तुषार शेंडे, परेश चिंचोरे, स्वप्नील चिंचोरे, निखिल चिंचोरे, कल्पेश चिंचोरे आदींनी परिश्रम घेतले.
त्यात सुद्धा वाणी समाजाचे मोठे नेते तयार झाले आणि चांगल्या पद्धतीने दोन दोनशे एकरचे बागायतदार असलेले वाणी समाजातले हे नेते शरद जोशीच्या चळवळीतून अनेक युवकांना घडवण्याचं काम त्यावेळेस करत होते आणि त्यात आज प्रामुख्याने नवीन पिढीतले कार्यकर्ते तयार झाले. प्रामुख्याने त्यांचं मी मनापासून कौतुक करतो. निलेश गौतम सरांनी आणि बाकीच्या वक्त्यांनी जे सांगितलं की समाज आमचा छोटा आहे पण तुमची व्याप्ती मोठी आहे. आमच्या या baglan तालुक्यातल्या राजकारणाची दिशा देत असताना आम्ही जेव्हा जेव्हा या राजकारणाच्या दिशा घेत असतो तेव्हा तेव्हा आम्हाला पिंपळनेर पासून वाणी समाजाचे धुरंधर नेते या तालुक्यात येत असतात, इकडचे कळवणचे पण धुरंधर नेते येत असतात आणि चांगल्या माणसांच्या पाठीशी उभं राहावं म्हणून नेहमी प्रेरित करत असतात. तुमची जडणघडण ही समाजामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. खास करून आता कैलास केले असू द्या, निलेश असू द्या, आमचा हा आदिवासी पट्टातला पठावा गट म्हणून गणला जातो. प्रामुख्याने समाजभूषण ज्यांनी घेतलं ते पाटकर साहेबांना ही सर्व कल्पना आहे, मेतकर साहेबांना पण ही कल्पना आहे. पण आमचे युवा नेते भावेश कोठावदे यांना ही कल्पना नसेल. आमचा हा परिसर आदिवासी बहुल मतदारसंघ आहे आणि या पठावा गटामध्ये वाणी समाजाचं प्राबल्य फक्त डांग सौंदाण्या गावामध्ये आहे आणि या डांग सौंदाण्या गावांमधनं तर गुजरातच्या बाउंड्रीपर्यंत म्हणजे आम्हाला डांग जिल्हा लागतो, त्या डांग जिल्ह्यापर्यंत या आत्ता जी कार्यकारिणीची निवड झाली त्या कार्यकारिणीच्या निवडीच्या माध्यमातून मग तो निलेश असू द्या, किल्ले असू द्या, अमोल असू द्या, अनेक असे युवा नेते आहेत की ते आमच्या गुजरातच्या बाउंड्रीपर्यंत म्हणजे खैराड गाव असेल, भेंडगावन असेल, किरमले असेल, तिथल्या खडातल्या खडातली माहिती या लोकांना आहे आणि यांचा आम्हाला राजकारणात मोठा उपयोग होत असतो. मग नुसत्या व्यापाऱ्याच्या माध्यमातून नाही, तिकड जर आदिवासी भागातलं एक पेशंट एखादं पेशंट डिलिव्हरीसाठी येत असेल तर पहिले आम्ही यांना फोन करतो की आमच्या आदिवासी भागातला असा असा कार्यकर्ता असा असं पेशंट घेऊन येतो, त्याला तुम्ही मदत करा. त्या दृष्टिकोनातून हे लोक मदत करत असतात. म्हणजे जिल्हा परिषद सदस्य, मार्केट कमिटीचा सदस्य यांच्यापेक्षा जास्त प्रभावीपणे हे लोक काम करत असतात. म्हणून हे काम करत असताना मग अनेक जलसंधारणाचे काम असतील, पिण्याच्या पाण्याचे स्रोत असतील, त्या पिण्याच्या पाण्याच्या स्रोत जेव्हा जेव्हा आम्हाला अडचण येत असते तेव्हा तेव्हा आम्ही निलेशची गरज घेत असतो. मागे आम्ही पिसोऱ्याला गेलो आणि पिसोऱ्याला गेल्यानंतर ज्या चाळीस वर्षापासून ज्या लोकांना काही स्रोत माहिती नव्हते ते निलेशला माहिती होते. मग अधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि त्या अधिकाऱ्याच्या बैठकीत त्यांनी सांगितलं की या बाजूला तिकून ती नदी वाहते, त्या बाजूला ती नदी वाहते आणि इथं जर तुम्ही बंधारा घेतला तर या गावांचा पाण्याचा प्रश्न सुटेल. असे हे महत्वाकांक्षी लोक आहेत आणि या महत्वाकांक्षी लोकांच्या माध्यमातून आज आमचा नागरिक माझा आज नागरिक सत्कार केला आणि मला एक आनंद असा वाटला की त्यांच्या सर्व टीमने समाजभूषण, समाजातल्या भूषणच्या लोकांना इथं गौरवलं. ही अतिशयोक्ती नाही. तात्या लक्षात ठेवा, डॉक्टर येवलेकर लक्षात ठेवा, या लोकांना समाजभूषण पुरस्कार का देण्यात आला? एक कळवण तालुक्यातला माणूस, तो अधिकारी, दुसरा माणूस धुळे जिल्ह्यातला पाटकर साहेब, आणि ह्या लोकांचं योगदान या baglan तालुक्यात मोठ्या प्रमाणात आहे. त्यांची स्तुती करणं हे बरोबर नाही. आम्ही जेव्हा आमदार म्हणून या baglan तालुक्यात वावरतो तेव्हा समाजाला जो न्याय द्यायचा असेल तर ते न्याय प्रामुख्याने करत असतात आणि ते काम करत असताना एक छोटंसं उदाहरण देतो की अनेक मान्यवर इथं आहेत, आजूबाजूचे नेते पण आहेत, पण इथं व्यासपीठावर बसलेला एक एक माणूस फार महत्वाचा आहे माझ्या दृष्टिकोनात. आमचा जेवी आहे satana शहर सांभाळतो, वाणी समाज आहे ना, पूर्ण satana शहर सांभाळतो. आमचा सचिन कोठावदे आहे, आमच्या ताराबाद गटामध्ये वाणी समाजाचं एक घर आहे. पूर्ण आदिवासी समाज, पूर्ण मराठा समाज, आणि पैजेवर सांगतो आमच्या कार्यकर्त्यांमध्ये की मी ताराबाद गटामध्ये जास्त आघाडी देईन. आमदार फक्त नावाने फिरतो, लोकांकडे मतं मागतो, पण सर्व या लोकांच्या विश्वासाने जात असतं. म्हणून आमदार निवडायला या समाजाचं मोठं मोठं योगदान आहे. आणि मी आजपासून उदाहरण देत नाही, एकोणीसशे पंच्याऐंशी पासून आम्ही हे उदाहरण देतो. आमच्या नाम नामपूरला वाणी समाजाचे वजनदार लोक आहेत, आमच्या जायखेडमध्ये वजनदार समाजाचे लोक लोक आहेत, दोनशे दोनशे एकरचे बागायतदार. आमच्या ताराबादला आहेत, आमच्या लोणे ठेंगोड्याला आहेत. अनेक असे लोक आहेत की त्यांचं योगदान या समाजामध्ये आहे. आणि ते योगदान करत असताना, समाजभूषण देत असताना प्रामुख्याने पाटकर साहेबांना दिले.
पाटकर साहेबांची व्याप्ती एकशे वीस जलजीवनचे काम आमच्या या तालुक्यात आणले. मी तात्यांना आणि येवलेकरांना तीच आठवण करत होतो की या लोकांचा माझा काही संबंध नाही, पण चांगलं काम करणाऱ्या माणसाच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. खोटं नाटक चालत नाही. जे करायचं ते शिस्तीने करायचं आणि शिस्तीचा काम करणारा माणूस आमच्या राजकारणी लोकांना आवडत नाही. आमच्या राजकारणी लोकांमध्ये गुरमी असते. अधिकारी तो अधिकारी असतो. चांगल्या पद्धतीने काम करत असेल, लोकांना पाणी द्यायचं काम, पिण्याचं पाण्याचं काम करत असेल तर त्यात राजकारण नको केलं पाहिजे. म्हणून चांगलं काम या अधिकाऱ्याने केलं. मी पाटकर साहेबांच्या ऑफिसला कधी गेलो नाही, पण समाजाला एक पुण्याईचं काम, पिण्याचं पाण्याचं काम, ज्या पद्धतीने शरीरात रक्त असतं आणि रक्त पिणारा माणूस कधी मोठा होत नाही, त्या पद्धतीने पाण्यातून भ्रष्टाचार करणारा माणूस, पाण्याच्या योजनेतून भ्रष्टाचार करणाऱ्या माणसाला जर कोणी आळा घालत असेल तर तशा अधिकाऱ्याचं आपण कौतुक केलं पाहिजे. ते काम ते नेहमी करायचे. म्हणून मनापासून हा अधिकारी मला आवडायचा. मी त्यांच्या ऑफिसला घेऊन चहा पिला नाही, पण गौतमने सांगितलं की विधानसभेच्या टायमाला दोन वेळा पाटकर साहेब आले, प्रचार केला, चांगल्या कार्यकर्त्याच्या पाठीशी उभं राहण्याचं काम त्यांनी केलं. म्हणून मी मनापासून आनंदित आहात, मी आनंदित आहे. तुम्हाला समाजभूषण पुरस्कार मिळाला, तो माझ्या आयुष्यात मी कधी विसरणार नाही. नेरकर मेतकर सरांचं पण तसंच आहे. आमदार म्हणून ज्या ज्या वेळेस मी चांगलं काम केलं असेल, समाजासाठी चांगलं काम केलं असेल तर ते नेहमी माझ्या पाठीशी उभे राहत असतात. आम्ही आता बसताना चर्चा झाली, मी त्यांना सांगितलं मी मला आता जायखेडमध्ये मला वाणी समाजासाठी काहीतरी करावं लागेल. त्यांनी म्हणे ओस यस, आपल्याला काहीतरी काम द्यावं लागेल. त्यांना मी सांगितलं मला आजनी सौंदाण्यामध्ये समाजासाठी काही काम द्यावं लागेल, आपल्या डांग सौंदाण्यामध्ये काही समाजासाठी काम द्यावं लागेल. ज्या ज्या वेळेस मला काही अडचण येत असेल तर त्या त्यावेळेस एक अधिकारी म्हणून तुम्ही चांगल्या मनाने, स्वच्छ मनाने आमच्या फायली पुढं करा. आणि या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये आता भावेश कोटावदे सर आहेत, साहेब आहेत, या महिन्यामध्ये जेव्हा इलेक्शन लागेल तेव्हा तुमचे आमदार आणि गिरीश भाऊने आमच्यावर फार मोठे उपकार केले. आम्हाला म्हणजे ज्या वेळेस ही निवडणुकीचा प्रोग्राम असेल त्यावेळेस आम्हाला जवळजवळ पन्नास साठ कोटी रुपये पाठवले आणि त्यांच्या शेवटच्या मिनिटापर्यंत फायली फिरवण्याचं काम आमच्या मेतकर सरांनी केलं. एक चांगलं काम, समाजाला दिशा देण्याचं काम, समाजाला दान देण्याचं काम. आम्ही तर धावपळीत मतदारसंघामध्ये होतो, पण त्यावेळेस फायली कव्हर करण्याचं काम त्यांनी केलं. आता भावेच्या बाबतीत भावेच्या साखरपुड्याला मी उभा होतो.
मला आमचे आमदार मंगेश चव्हाण यांनी सांगितलं की आमच्या मित्राचा कार्यक्रम आहे आणि त्यांची जिथं सासरवाडी आहे तिथून पण मी सासरवाडीकडून पण माझे जास्त जवळचे संबंध होते, म्हणून एका चांगल्या लोकांना तुम्ही समाजभूषण पुरस्कार दिले. आणि मला आनंद आहे की माझ्या या दोन हजार चोवीसच्या आमदारकीच्या वेळेस माझा तुम्ही नागरी सत्कार केला आणि माझ्या नागरी सत्कारापेक्षा तुम्ही ज्यांना जो समाजभूषण पुरस्कार दिला तो तुम्ही अनेक लोकांच्या उपस्थितीत देणार. पण मला एक आठवण आहे, निलेशच्या आणि कैलास केले आणि सर्व टीमच्या मला सार्थ अभिमान आहे की अशा लोकांना तुम्ही समाजभूषण पुरस्कार दिला. या लोकांच्या माध्यमातून चांगले भविष्यात अधिकारी घडूया. या नेत्यांच्या माध्यमातून या समाजभूषण ज्यांना दिला त्यांच्या माध्यमातून नवीन पिढीला काही रोजगार मिळेल, त्या दृष्टिकोनातून त्यांनी प्रयत्न करावे. मी आमदार म्हणून सतत या तरुण पिढीच्या पाठीशी उभा राहील आणि आपण जो वाणी समाजाने या सर्व समाजाला साथ देण्याचं काम केलं त्याचं मी मनापासून आभार मानतो. पुन्हा माझा सत्कार केला त्याला मी नतमस्तक होतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
I News.
संडेला खर्च नाही, आता होणार बचत.
दुसऱ्या संडेला मसाला, प्लास्टिक आयटम्स आणि फुटवेअरवर वीस टक्के सूट.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road, Satana आणि नामपूर रोड, satana.